लाख गहरा हो सागर तो क्या.
नावले नाव
अरे बसत नाही, तुटलेली बंदूक आहे ती. येड्यागत काय करतो?
आहे. हा.
मला उरकू दे काम. तुझ्यागत हे काय रिकामी टिकडी, रिकामी टेकडी. पाणी भरायचंय मला.
No, no, no.
कुठे गेले माझे भाऊ बहीण सर्वे? या लाईव्ह वरती मगाशी आपली लाईव्ह झाली कट. हाय, सुस्वागतम. लय डोक्याला ताप झालाय, काय सांगायचे. हाय ते बरे. तेल पण कोणी सांडवलं याच्यावर? कोणी सांडवलंय रे सगळं तेल आणि तेल?
मी सांगले.
तू केवढाच कामच आहे. चलो चलो चलो.
चुन्नी में चुन्नी में आधा पूची चुन्नी में चुन्नी में चुन्नी में चुन्नी में आधा पूची चुन्नी में चुन्नी में चुन्नी में आधा पूची चुन्नी में चुन्नी में चुन्नी में आधा पूची चुन्नी में.
या सगळ्यांनी लाईव्हला. अरे अरे संसार संसार तसं तो चुल्यावर भांडे घासते. आज साफ साफ मुझे कहना.
बाबू कोण पाप नाही.
कुठे गेली सर्वजण? त्या सगळ्यांनी नाही वरती काय सांगावं सांगावं.
अरे डुंगा पडले बाई,
अय बापू, जरा नीट.
डुंगा पडले बाई,
तसं नाही. अरे, व्हिडिओ चालू आहे ना, तसं बोलू नको ना.
डुंगा पडले बाई,
आत्या, तुला मग फटकवायलाच पाहिजे मग.
डुंगा पडले बाई,
थांब, त्या वाघाला बोलवते तो वाघ येईन बघा. हाय हाय, नमस्कार.
डुंगा पडले बाई,
हाय हाय. झाला का चाय नाश्ता सर्वांचा?
डुंगा पडले बाई, डुंगा पडले बाई, डुंगा
घरातले काम उरकते. काय सांगायचं, लय डोक्याला ताप आहे.
डुंगा पडले बाई, डुंगा पडले बाई, डुंगा पडले. डुंगा पडले बाई.
अरे तुला काय येड लागले का काय?
सांग तू.
आ येड खायला लागला नुसतं. आता दिवाळी गेली ना, सारखंच पसारा काढतोय फटाकडे बॉम्ब. भाजून तुला तसं नाही करायचं. ओरडायला लावतो ना आलाय. घरातलं उरकले, भांडे घासते. बघत राहा तुम्ही, लाईक करा.
भांडे नको का?
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला पण सर्वांना.
डुंगलं माया, डुंगलं माया, डुंगलं माया, डुंगलं माया.
बघत राहा लाईव्ह. तुमचा झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? मी तर दुसरा चाय घेतलाय, नाश्ता काय केला नाही.
मम्मी भांडे नाही जायचं
भांडे नाही घासायचं मग कोण घासणार?
नाही. तू, पप्पा,
भांडे नाही घासायचं बघा राजकारणाचं.
आई, मम्मी, पप्पा, पप्पा, पप्पा काकू करो.
हा घास. हाय कर, चल म्हणा हाय, गुड मॉर्निंग.
हाय,
फोनला हात नको लावू, कट होईल. बोल गुड मॉर्निंग मावशांनो, काकांनो.
गुड मॉर्निंग.
ये रिया, बोल मावशांनो, काकांनो.
असं नका कोणू आई झालं का?
चाय नाश्ता झाला का तुमचा? लाईक करा बोल,
ऐक करा, शेअर करा, बाय.
कमेंट करा, ए सबस्क्राईब करा म्हणा.
ऐक करा, बाय.
आता चालू केलंय, लगेच बाय करायची काय?
म्हणा आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला सपोर्ट करा. तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय?
कुठं
लाईक करा, लाईक करा. लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नका. सकाळची बघा रुटीन दाखवते माझे. ते भांडे कुंडे, आता पाणी भरले, ड्राम भरलाय, आता प्यायचं पाणी भरायचंय. म्हणजे पहिलं भांडे घासून घेते. अजून किचन घासायचे मला. भांडे घासल्याच्या नंतर किचन धुवून घेते, मग प्यायचं पाणी भरते.
हम्म. आ.
कारण की बेसिंगला लगेच पाणी येत नाही, कारण एक कनेक्शन आहे ना, एक कनेक्शन मध्ये दोन कनेक्शन केले. जेव्हा फास्ट पाणी येईल तेव्हा बेसिंगला पाणी येतं. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा सगळ्यांनी. Good morning, good morning. Video तुमचे छान असतात, धन्यवाद.
धन्यवाद. गाडी
बाय सकाळी उठल्यापासून काम चालू होता मग संध्याकाळी झोपेपर्यंत. आणि गडी माणसांना वाटतंय तू काय काम करती, बाई माणसं तुम्ही काय घरीच असतात, काय काम असतं तुम्हाला? असं आहे गडी माणसाचं.
चांगला पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
वापस नवरे बोलायला असतात, काय करता तुम्ही काम, आम्ही कामाला जातो.
चालू ती
त्यांना माहिती आहे का घरी किती सतरा काम असतात. त्यांना काय बाहेर एक काम करायचं झालं,
आता पप्पाने आणला, आमच्या पप्पाने
त्यांना सगळं मग जागेवर असतं, खाणं पिणं सगळं जागेवर. तसं आपल्या बाईंना आहे का?
आणला,
लेडीज लोकांना
पप्पाने गणपती आणला, आणला
बाया जॉबला गेल्या तरी त्यांना घरातच करावंच लागतं ना.
चांगला. आपल्या पप्पाने गणपती आणला, आणला, आणला,
तसं गडी माणसाचं आहे का, जेंट्स लोकांचं आहे का? नाही. काही काही जेंट्स लोक मदत पण करू लागत असते, मी सगळ्यांनाच बोलत नाही.
चांगला. म्हणजे पप्पाने गणपती आणला, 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 आणला. कुठे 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 चांगला. माझ्या पप्पाने गणपती आणला, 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 आणला.
माझा नवरा तर नुसतं एक ड्युटी करतो, अजिबात घरातल्या कसल्या कामाला हात नाही, पाणी पण नाही घेणार उठून. करता आला तर कर, नाही तर राहू दे, डायरेक्ट असं काय करायचं, काय करायचं काय.
आमच्या पप्पाने गणपती पप्पाने गणपती आणला.
नाही तर वापस लाईव्ह बघणार म्हणा, माझ्या नावाची बदनामी करते. तर भेटतील मला शिव्या. अवघड आहे, अवघड.
अगं
तू किचन वर इकडे खेळ, पडतील भांडी बिंडी अंगावर, येड्यागत नको करू.
अगं करा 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 छान डुकू डुकू तुका चांगला
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, पाठीशी शाये रे मना, अखंड हे स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आज आहे गुरुवार, स्वामी समर्थांचा दिवस. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवस चांगला जावो, आनंदाने जावो, सगळ्यांचे काम चांगले हो. स्वामींचं नाव घेऊन स्वामींनी सगळ्यांचं चांगलं करावं.
आता
निशंक होई रे मना. बाळा, श्री स्वामी समर्थाचं गाणं बोल बाळा. बाळा. हा, तसं नाही येडापणा करू, नाही तेव्हा चांगला बोलतो. व्हिडिओ काढायला लागला तर नाटक करतो.
स्वामी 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 स्वामी
आमच्या इथले एक पोराचं पण नाव स्वामी, म्हणून तो तसं म्हणतो.
स्वामी स्वामी
त्या बाळाचं पण नाव स्वामी नाव ठेवलं. सारखा आवाज येतो ना त्या मुलाला बारक्या, स्वामी स्वामी, म्हणून तो तसा बोलतोय.
स्वामी स्वामी स्वामी
ए, ओरडू नको रे.
आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. चांगला. पप्पाने गणपती आणला. पप्पाने मला काय आणायचं नाही करा कमी करा.
Bye. Good night. Good night. Ông नाही.
हाय का लाईव्हला सगळेजण का गेली? चार जण आहेत. लाईक तर कोणीच नाही केलं, चार जणांनीच केलेले. लाईक करायला भावांनो बहिणींनो वैतागता हो तुम्ही. हां, लाईक करत जा की राव ताईंनो भावांनो. नका सांगू कौतुक. ए भांडे पडल ना काय तू येड्यागत करतो रे? तुझं खेळणंच नीट नाही एवढा, तुला गाड्या घोड्या खेळायचं नीट तर त्या मालनीपाशी काय झोटतो? खालची मालनी टाकली तोडू, आता ते तोडायचंय का?
Lolly, lolly, I, lolly, lolly, I,
पडशील रे, पडशील ना. ऐकतच नाही.
lolly, lolly, I, I, lolly, lolly, I, lolly, I, नाही नाही I, lolly, lolly, I, पप्पाने आणली ना ती. हा मम्मा, ही नवीन आहे का?
हम्म.
हा, ही नवीन आहे.
हम्म. हम्म.
ही पण आणली.
काय पाहिजे पोरग ना, नुसतं पसारा काढून ठेवते, नुसतं डोकं उठून येईल माझं. हा हातरूनच काय पाडतंय, असलं खेळ आहे काय बाबा. मगापासून एक तर डोकं उठले माझं, डोक्याला ताप नुसता. हातरून उतरून ठेवलेलं, हातरून पाडतंय, काय खेळ काढतंय, काही खेळ काढत आहे. दिवसभर तेच करायचं. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला. असे असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतात. ब्लॉग पण असतात आपले ब्लॉग. ए लय येड्यागत करतो, ऐकतच नाही पोरगं. ब्लॉग पण आपले बघत जा, शेअर करत जा. लाईक केल्याबद्दल कोणीही जाऊ नका. आपल्या ब्लॉगला पण सपोर्ट करत जा. आपली इंस्टाग्रामची पण I D आहे सीमा कांबळे म्हणून, तिथं पण फॉलो करा, तिथं पण सपोर्ट दाखवा. लाईव्ह ना आता बंद करते मी, हा लय येड्यागत करायला लागलाय.